पहूर बस स्थानकाचे उकिरड्यात रूपांतर, घाणीच्या साम्राज्यामुळे बसस्थानक परिसरातील नागरिकांचे तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे आरोग्य धोक्यात, लोकप्रतिनिधींचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. पहूर हे गाव जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावरील चौफुलीवरील गाव असून लोकसंख्या अंदाजे तीस हजाराच्या आसपास आहे. पहूर येथून अवघ्या एकवीस किलोमीटर अंतरावर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी असून अजिंठा लेणी पाहण्यासाठी जळगाव भुसावळ येथून पहूर मार्गे जगप्रसिद्ध अजिंठा लेणी पाहण्यासाठी पर्यटक ये जा करीत असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने बस स्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून बस स्थानकात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. एवढेच नव्हे तर बस स्थानक हे गुरांचा गोठा वाटत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने बस स्थानकात पाणी साचले असून बस स्थानकात शेणाचे पवठे तसेच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या ठिकाणी अत्यंत घाणीच्या साम्राज्यात वाहतूक नियंत्रक यांना आपले काम करावे लागत आहे. त्यामुळे त्यांच्याही आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. बस स्थानकात अत्यंत घाण साचली असून यावर किडे मकोडे फिरताना दिसून येत आहे. यामुळे बसस्थानक परिसरात दुर्गंधी पसरली असून या दुर्गंधीचा त्रासही येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तसेच आजूबाजूच्या लोकांना याचा भयंकर त्रास होत आहे. त्यामुळे त्यांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. दोन ग्रामपंचायतीचा गाडा चालविणारे पहूर चौफुलीवरील गाव असलेले पहूर हे जामनेर तालुक्याचे राजकीय केंद्रबिंदू असताना सुद्धा आमदार गिरीश महाजनांच्या मतदारसंघातील पहूर बसस्थानकाचे हाल बेहाल झाले आहेत. जामनेर बसस्थानकाच्या धर्तीवर पहूर बसस्थानकाचे सुसज्ज असे काम व्हावे हीच ग्रामस्थांची मागणी आहे. दरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधींनीही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असून या घाणीमुळे लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. बसस्थानक परिसरात नेहमीच साफसफाई राहावी यासाठी लोकप्रतिनिधींनीही लक्ष देण्याची गरज असल्याचे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांनी म्हटले आहे. पासेससाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांची नेहमी गर्दी असते. या घाणीच्या साम्राज्यातच विद्यार्थ्यांना पाससाठी उभे ताटकळत राहावे लागते. बसस्थानकातील दुर्गंधीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner.